नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 शिवरायांचे बालपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवरायांचा जन्म टिंबटिंब किल्ल्यावर झाला. पर्याय: पुरंदर, शिवनेरी, पन्हाळा. उत्तर: शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. आ. आदिलशहाने शहाजीराजांची टिंबटिंब प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. पर्याय: कर्नाटकातील, खानदेशातील, कोकणातील. उत्तर: आदिलशहाने शहाजी राजांची कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले? उत्तर: जिजामातेच्या उपदेशाने आपणही मोठे झाल्यावर शूर पुरुषांच्यासारखे पराक्रमी व्हावे असे विचार शिवरायांच्या मनात घोळू लागले. आ. शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? उत्तर: मातीचे हत्ती व घोडे बनवणे, मातीचे किल्ले बनवणे, तसेच लपंडाव, चेंडू, भोवरा इत्यादी खेळ शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर खेळत असत. ई. शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला? उत्तर. निजामशहाच्या चिथावणीने शहाजीराजांचे सासरे लखोजीराव जाधव यांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला. प्रश्न तिसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजाबाई शिवरायांना कोणाकोणाच्या गोष्टी सांगत? उत्तर. जिजाबाई शिवरायांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत असत. तसेच कधीकधी संत एकनाथांचे, नामदेवांचे, संत ज्ञानेश्वरांचे अभंग म्हणून दाखवत असत. आ. शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून जाहीर का केले? उत्तर. वजीर फतेखान यांनी मुघलांशी हातमिळवणी करून निजामशहाची हत्या केली आणि शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूख परस्पर त्याला देऊन टाकला. वजीर फतेखान व मुघल बादशाह यांना शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढून त्याला निजामशहा म्हणून घोषित केले. धन्यवाद.